20 जुलै रोजी पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील तरोडा येथे बुधवारी रात्री 10 वाजताच्या दरम्यान गावठी मोहाची दारू प्राशन केल्याने जंगलू फतेसिंह टेकाम व मयाराम कुंजीलाल धुर्वे राहणार तरोडा यांचा घटनास्थळी मृत्यू झाला. सुंदा मयाराम धुर्वे वय वर्ष 65 वर्ष, सौ सिंधू इसम धुर्वे वय वर्ष 45, सुखदेव परतेती, सोमलाल कुमरे, सीताराम परतेती सर्व राहणार तरोडा यांनी ती दारू प्राशन केल्याने प्रकृती बिघडल्याने त्यांच्या उपचारासाठी मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर मद्यपींची प्रकृती खालावत असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेचे गांभीर्य पाहून ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ तसेच मोर्शी येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांनी रात्रीच घटनास्थळाला भेट दिली. दोन्ही मृतकांवर सकाळी मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदनानंतर तरोडा येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आला. फिर्यादीच्या तक्रारीवरून मृतक मयाराम धुर्वे व चंद्रकला टेकाम यांच्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्शी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुळकर, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील रणखांबे मोर्शी पोलीस करीत आहेत. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.